आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. राज आणि उद्धव ठाकरेंचे संयुक्त पत्रकाद्वारे मराठी जनतेला विजयी मेळाव्याला येण्याचे आवाहन. शक्तीपीठ महामार्ग विरोधात पुणे बेंगलोर हायवेवर चक्काजाम आंदोलन. गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेत महायुतीची सत्ता कायम. किल्ले रायगड ग्रामपंचायतीचे छत्रनिजापूर नाव बदलण्याची आमदार पडळकरांची मागणी. आणि पुण्याच्या कॅम्प परिसरात साचापीर स्ट्रीटवर स्लॅब कोसळून भीषण दुर्घटना. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्तारात. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एका संयुक्त पत्रकाद्वारे मराठी जनतेला 5 जुलैच्या विजयी मेळाव्याला वाजत गाजत येण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे हे दोन्ही भाऊ या मेळाव्याच्या निमित्ताने एकाच व्यासपीठावर येणार असल्याचं स्पष्ट झालंय. विशेषतः ठाकरे बंधू केव्हा एकत्र येणार हा अवघ्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्नही या निमित्ताने निकाली निघालाय. प्रस्तावित नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात काल कोल्हापूरसह 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन केलं. कोल्हापुरातील पुणे बेंगलोर महामार्गावर माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली सुरू असणारं रास्ता रोको आंदोलन मोडीत काढत पोलिसांनी राजू शेट्टी यांना ताब्यात घेतलं. मात्र हा लढा महामार्ग रद्द होईपर्यंत सुरूच राहील असं शेट्टी यांनी स्पष्ट केलं. गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीचा निकाल लागला असून 20 पैकी निवडून आलेले 11 संचालक हे महायुती प्रणित सहकार पॅनलचे आहेत, तर 7 संचालक विरोधी परिवर्तन पॅनलचे आहेत. उर्वरित निवडून आलेले 2 जण अपक्ष आहेत. याआधी सुद्धा जिल्हा बँकेवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते राजेंद्र जैन हे अध्यक्ष होते. पुन्हा एकदा जैन हेच जिल्हा बँकेचे अध्यक्ष होतील असा विश्वास भाजप नेते आमदार परिणय फुके यांनी व्यक्त केला.
गोंदिया जिल्हा कॉपरेटिव्ह बँकची निवडणूक संपन्न झाली. महायुतीच्या माध्यमातून सहकार पॅनल म्हणून आम्ही निवडणूक लढली आणि त्या निवडणुकीमध्ये 11 संचालक आमचे निवडून आले आहेत. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जो काही अध्यक्षपदाचा उमेदवार असेल तो महायुतीचे सहकार पॅनलच्याच असेल, हा आम्हाला विश्वास आहे.
स्वराज्याची राजधानी असलेलं किल्ले रायगड हे प्रत्येक हिंदुस्थानी माणसाचं प्रेरणास्थान आहे. मात्र या ऐतिहासिक गडाचं महसुली आणि ग्रामपंचायतीचं नाव छत्र निजामपूर असल्यानं भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी हा इतिहासाचा अपमान असल्याचं म्हटलंय. वाघेरी, रायगडवाडी, हिरकणीसारख्या ऐतिहासिक गावांची ओळख असतानाही महसूल नोंदी छत्र निजामपूरमध्ये कशासाठी असा सवाल उपस्थित करत पडळकरांनी हे नाव हटकून ग्रामपंचायतीचं नाव रायगडवाडी करण्याची मागणी केली आहे.
कारण हिंदुस्थानातील लोकांचं जे ऊर्जा केंद्र आहे, छत्रपती शिवाजी महाराज अनेक वर्ष इथं वास्तव्याला होते, त्यांचं राजधानीचं हे ठिकाण आहे. आणि अशा रायगड किल्ल्याचा जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतचं नाव छत्र निजामपूर आहे. म्हणजे रायगडवाडी एक महसूल गाव आहे, वाघिरे हे एक महसूल गाव आहे आणि हे निजामपूर 3 महसूल गाव आहेत. आणि छोट्या छोट्या हिरकणवाडीसारख्या, तुकमकवाडीसारख्या जवळपास 12 वाड्या छोट्या मोठ्या या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये आहेत. तर सरकारकडं माझी पहिली मागणी अशी आहे की तात्काळ हे निजामपूर ग्रामपंचायत हे निजामाच्या खुणा इथं कशा काय आल्या? आदिलशहाच्या, निजामाच्या, औरंगजेबाच्या, अफजल्याच्या किंवा अन्य काही मोघल असतील त्यांच्या ज्या खुणा आहेत त्या पुसल्या पाहिजेत. आणि रायगड ही आमची राजधानीच जर निजामपूर ग्रामपंचायतच्या अंतर्गत असेल तर हे आम्हाला मान्य नाही आहे. रायगडवाडी हे ग्रामपंचायतचं नाव.
पुणे कॅम्प परिसरातील साचापीर स्ट्रीटवर सुरू असणाऱ्या बांधकाम स्थळी मंगळवारी दुपारी भीषण दुर्घटना घडली आहे. चौथ्या मजल्यावरून स्लॅब कोसळल्याने एका कामगार जागीच ठार झालाय. इतर 2 कामगार गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर तातडीने रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय?
फिट राहायचंय मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मान्सून दाखल झाल्यानं कालपासून राज्यातील विविध भागातील व्याघ्र प्रकल्प पर्यटनासाठी बंद करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील नवेगाव, नागझिरा, उमरेड, पावनी, करांडाला आणि कोका व्याघ्र प्रकल्प बंद करण्यात आले आहेत. पावसाळ्याच्या दिवसात वन्य प्राण्यांच्या प्रजननाचा काळ असतो. या काळात वन्य प्राण्यांना पर्यटकांकडून कुठलाही त्रास होऊ नये याची खबरदारी म्हणून जंगल सफारी या विशिष्ट कालावधीत बंद ठेवली जाते. आपल्या विविध प्रलंबित मागण्या घेऊन प्रवासी आणि मालवाहतूक संघटनांनी काल मध्यरात्रीपासून चक्काजाम आंदोलन सुरू केलंय. वाढत्या शहरीकरणामुळे शहरातील वाहतुकीच्या बऱ्याच समस्या उद्भवल्या असून पोलीस वैयक्तिक मोबाईलवर फोटो काढून गुन्हे दाखल करतायत असा आरोप करत संघटनेने आंदोलन सुरू केल्याची माहिती संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष बाबा शिंदे यांनी माध्यमांना दिली आहे. पुणे शहरात मालवाहतूक वाहनांना प्रवेश द्यावा, क्लीनरची अट रद्द करावी यासह विविध मागण्यांना घेऊन आंदोलन सुरू करण्यात आलंय.
येत आहे ना? दादा, तुमचा आज मध्यरात्रीपासून संप आहे, नेमकं काय मागण्या आहेत, काय सांगाल?
राज्यातील ट्रक, टेम्पो, टँकर, बस वाहतूक ज्या वाहतूकदारांच्या प्रमुख संघटना आहेत त्यांच्यातील वाहन बचाव समिती मुंबईतल्या आहेत, त्यांनी ई चलन च्या बाबतीत अनेक तक्रारी होत्या. ते ई चलन यापूर्वी जेवढ्या वाहतूकदारांना झाले त्यांना माफ करावं आणि या अजून चार मागण्या याच्या बाबतीत आम्ही राज्य सरकारला निवेदन दिलं होतं. दुर्दैवाने यामध्ये राज्य सरकारकडनं महत्त्वाचं असं गांभीर्याने विचार न केल्यामुळं या राज्यातील सर्व वाहतूक संघटना एकत्रित येऊन आज मध्यरात्रीपासून ट्रक, टेम्पो, टँकर, बस आणि विद्यार्थी वाहतूक संघटना या सर्व संघटना या स्वेच्छेने त्यांची वाहने बंद ठेवून आमच्या ज्या चार मागण्या आहेत त्याच्यामध्ये ही सगळी वाहने बंद ठेवून चक्काजाम.
संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातील शेलगावच्या आरोग्य उपकेंद्रात सुविधा अभावी नागरिकांचे हाल होत आहेत. गेल्या 6-7 महिन्यांपासून या आरोग्य केंद्रात कर्मचारी आणि गोळ्या औषधींचा तुटवडा निर्माण झालाय. याबाबत वारंवार तक्रार करून सुद्धा आरोग्य विभागाचं दुर्लक्ष होतंय असा आरोप संतप्त नागरिकांनी केलाय. 5 गावातील 15 ते 20 हजार लोकांना या उपकेंद्राद्वारे सुविधा दिली जाते. मात्र सध्या हे उपकेंद्र शोभेची वस्तू बनल्याचे सांगत ग्रामस्थांनी सुविधा द्या अन्यथा उपोषण करू असा इशारा दिलाय.
मी विलास बापू मनगटे, शेलगाव सरपंच. आज या ठिकाणी सर्व आमच्या माता भगिनी आणि गावातील नागरिक या ठिकाणी जमलेले आहे. गेली 2 वर्ष मी सरपंच आहे. 2 वर्षापासून मी चिंचोली जे केंद्र आहे त्यांना मी विनंती करतो की या ठिकाणी आमच्याकडे डॉक्टर पाठवा, सिस्टर वगैरे जे काय असतील. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची औषधी, गोळ्या, मेडिकल आमच्या गावामध्ये उपलब्ध नाही आहे. दुसरा विषय असा की 4 ते 5 गावं आमच्या या उपकेंद्राला जोडलेले आहे. दिगाव आहे, दहेगाव आहे, शेलगाव आहे, वाकद आहे. 4 गावं असूनसुद्धा या ठिकाणी डॉक्टर येत नाही. आमच्याकडे गबाळे मॅडम म्हणून एक सिस्टर होत्या, तर त्या या ठिकाणी येतात, मग कधीमध्ये आले ते पण निघून जातात. 6 महिन्यापासून ते डिलिव्हरीसाठी गेलेले आहेत. 6 महिन्याच्या नंतर एकही या त्याच्या बदलीमध्ये अजून एकही या ठिकाणी कोण डॉक्टर आलेला नाही आहे. तर माझे आरोग्यमंत्र्याला सुद्धा विनंती करणार आहे मी की जर या ठिकाणी या 15 दिवसामध्ये जर या ठिकाणी डॉक्टर MBBS या दवाखान्यावर पाठवला नाही आणि याच्याकडे जर लक्ष केलं नाही तर मी बिनधास्तपणे जिल्हा परिषदला किंवा आरोग्यमंत्र्याच्या घरासमोर मी उपोषण करणार.
एकीकडे सर्वत्र इंग्रजी माध्यमांच्या शाळांची वाढ मोठ्या प्रमाणात होत असताना गोंदियातील आमगाव देवरीचे आमदार संजय पुराम यांनी आपल्या कन्येच्या शिक्षणासाठी आदिवासी आश्रम शाळेची निवड केली आहे. त्यांचा मुलगा देखील आदिवासी आश्रम शाळेतच शिकला असून मुलीबाबतीतही त्यांनी प्रेरणादायी निर्णय घेऊन आदर्श निर्माण केल्याची चर्चा सर्वत्र होती. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्यात अतिवृष्टी अनुदानापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना अनुदान वितरित करा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. या अतिवृष्टी अनुदानापासून जिल्ह्यातील सुमारे 63,000 शेतकरी मागील वर्षभरापासून वंचित असून तातडीने अनुदान वितरित करण्याची मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच अतिवृष्टी अनुदान वाटप घोटाळ्यातील दोषी अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करा असे सांगत तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
आज तब्बल एक वर्ष होऊन उलटलेला आहे अतिवृष्टी होऊन आणि आतापर्यंत देखील जालना जिल्ह्यातले 63,000 शेतकरी असे आहेत की त्यांना अनुदानापासून वंचित राहावं लागतंय. आणि वंचित कोणामुळे राहावं लागतंय? या ठिकाणचे जे कृषी अधिकारी असतील, महसूलचे अधिकारी असतील, ग्रामविस्तार अधिकारी असतील आणि हे जे लोकप्रतिनिधी आहेत यांची कुठेतरी मिली बघत आहे. यांनी बोगस शेतकरी दाखवून हजारो रुपये शेतकऱ्याला येणारा अनुदान रूपी रक्कम जी आहे ती मात्र या ठिकाणी त्यांनी हडप केलेली आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे, आता कालपासून अधिवेशन सुरू झालेलं आहे, जोपर्यंत या जालना जिल्ह्यातल्या 63,000 शेतकऱ्यांना अनुदानाची वाटप होणार नाही त्यासाठी पहिले डीबीटी पोर्टल सुरू होणार नाही, राहिलेल्या शेतकऱ्याला व्हीके नंबर मिळणार नाहीत आणि त्याचबरोबर जे दोषी अधिकारी आहेत त्या दोषी अधिकाऱ्यावरती फौजदारी गुन्हे जोपर्यंत दाखल होणार नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून हलणार नाहीत. मात्र त्यानंतर तुम्हाला सांगतो, जर या दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई केली जाणार नाही, या अनुदानाची वाटप केली जाणार नसेल तर जालना जिल्ह्यामधल्या एकही आमदाराला यानंतर आम्ही रस्त्यावरती.
जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी जिल्हा पोलीस दलात मोठ्या प्रमाणात फेरबदल केलेत. 5 पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी आणि 7 पोलीस उपनिरीक्षकांच्या जिल्ह्यांतर्गत बदल्या करण्यात आल्यात. पोलीस अधीक्षकांनी अचानकपणे बदल्या केल्याने पोलीस दलात चर्चांना उधाण आले. कारखान्यात ऊसाचे थकीत बिलाचे पैसे मागितले म्हणून कारखान्याच्या चेअरमनने शेतकऱ्याला मारहाण केल्याची घटना छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यात घडली आहे. या मारहाणीची तक्रार पैठण पोलीस स्टेशनला दाखल झाली असून मारहाणीच्या निषेधार्थ शेतकऱ्यांनी पैठण तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलंय. या शेतकऱ्याचे थकीत बिल त्वरित मिळावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आम्हाला शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, आमचे पेमेंट दिले पाहिजे. अशी गुंडेगिरी केली नाही पाहिजे त्यांनी. शेतकऱ्याला बोलून घेता, हानमार करता. 326 दाखल झाली पाहिजे त्यांच्यावर. त्यांचं घायल कारखान्याचं बरकत झाला पाहिजे त्यांचा. सचिन घायल, त्याचे भाऊ होते दोन, सेक्युरिटी होता, कॅबिनमध्ये घेऊन गेले, तिथे हानमार केली मला त्यांनी. आणि वरून मला म्हटलं, बाबा तू जर याच्यानंतर आला तुझं मर्डर वगैरे करून टाकेल.
पुणे परिसरात होत असलेल्या जोरदार पावसामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. प्रशासनाकडून वारंवार चेतावणी दिली जाते. काही तरुण नदीपात्राच्या किनाऱ्यावर सीमा भिंतींवर बसून धोकादायक पद्धतीने रील्स बनवणे, पाण्यात उतरणे असे बेजबाबदार वर्तन करतायत. अशा गोष्टींमुळे त्यांचा जीव धोक्यात येऊ शकतो. दुर्घटना घडल्यानंतर प्रशासनाला दोष दिला जातो, मात्र या प्रकरणावर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई करणे आवश्यक असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.